तर वळूया पुढील बातमीकडे. पुण्यातील ग्रॅव्हिटी फाउंडेशननं sambhajinagar जिल्ह्यातील बाल्हेगाव दत्तक घेतलं असून संपूर्ण गावाचा विकास केलेला आहे. सिंचन रस्ता बांधकाम, ग्रंथालय, व्यायामशाळेसह वैद्यकीय उपकरणांनी सुसज्ज रुग्णवाहिका इथं उपलब्ध करून देण्यात आली आहे.
श्री मिहीर कुलकर्णी यांचे जे सामाजिक कार्य आहे की त्यांचे जे मूल गाव आहे त्या गावाला भरपूर प्रमाणे त्यांनी सामाजिक कार्य करत आहे. स्कूल त्यांनी रिनोव्हेट करून दिले. आता ॲम्ब्युलन्स झाला, तिथे काही ड्रिप इरिगेशनची फॅसिलिटी त्यांनी यापूर्वी केलेली आहे आणि आज विशेष करून जे ॲम्ब्युलन्स त्यांनी डोनेट केलेली आहे, आमचे वतीने ग्रॅव्हिटी ग्रुप ऑफ कंपनीज याचे हार्दिक अभिनंदन.
ग्रॅव्हिटी ग्रुपनी जे ॲम्ब्युलन्स आम्ही बळेगावला डोनेट केलेली आहे, ह्या ॲम्ब्युलन्सला त्यांना भरपूर फायदा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
मिहिरजी कुलकर्णी साहेब यांनी बळेगाव येथे ॲम्ब्युलन्स दिली, त्याबद्दल त्यांचे गावातर्फे धन्यवाद मानतो.